Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईकवरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
आरग येथील ग्रामपंचायत सचिवालयाच्या अगदी शेजारी असलेल्या ओढापात्रात निर्माण झालेल्या घाणीच्या साम्राज्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न उभा राहिला आहे. स्थानिक व्यावसायिक आणि काही नागरिकांकडून प्लास्टिकसह विविध प्रकारचा कचरा या ओढ्यात टाकला जात असल्याने संपूर्ण परिसरात असह्य दुर्गंधी पसरली आहे. पात्रातील पाण्याची पातळी कमी असल्याने हा कचरा तिथेच साचत असून सतत ही प्रक्रिया अधिक वेगाने सुरू आहे. त्यामुळे ग्रामपंचायत कार्यालयाजवळील संपूर्ण पट्टा दूषित वातावरणाने ग्रस्त झाला असून नागरिकांना दिवसभर दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत आहे. कचऱ्याचे प्रचंड ढीग, प्लास्टिकच्या कडकडीत पिशव्या, कुजलेली वस्तू आणि साचलेले दूषित पाणी यामुळे ओढा पात्राची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना श्वास घेणे कठीण होत आहे, तर परिसरातील घरामध्येही दुर्गंधीचा भडका जाणवत असल्याने रहिवासी त्रस्त झाले आहेत. सर्वात चिंताजनक बाब म्हणजे साचलेल्या पाण्यात मोठ्या प्रमाणावर डासांची वाढ होत असून डेंग्यू, मलेरिया आणि इतर संसर्गजन्य रोगांचा धोका दिवसेंदिवस वाढत आहे. लहान मुले, वृद्ध नागरिक व रुग्णांसाठी ही स्थिती अधिक धोकादायक ठरत आहे. घंटागाडीची सोय असूनही काही नागरिक आणि व्यावसायिकांकडून थेट ओढ्यातच कचरा टाकला जात असल्याचे वास्तव अधिक चिंताजनक आहे. कचरा व्यवस्थापनात ग्रामपंचायत आणि नागरिक या दोघांच्याही निष्काळजीपणाचा परिणाम म्हणून अडचण नसून खोळंबा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. वेळोवेळी सूचना व आवाहने झाल्यानंतरही अद्याप कचरा टाकण्याचे प्रमाण कमी झाले नसल्याने स्थानिकांनी ग्रामपंचायतीकडून कठोर कारवाईची मागणी केली आहे. या वाढत्या समस्येमुळे आरोग्याचा प्रश्न थेट नागरिकांच्या दारात पोहोचला असून ग्रामपंचायत प्रशासनाने तातडीने पुढील उपाययोजना हाती घ्याव्यात अशी मागणी व्यापारी व रहिवाशांकडून सातत्याने होत आहे. ओढ्यातील कचरा तात्काळ हटवून नियमित स्वच्छता मोहीम राबवणे, कचरा टाकणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करणे, घंटागाडीची कार्यक्षमता वाढवणे आणि ओढा कायमस्वरूपी स्वच्छ राहील अशा ठोस उपाययोजना लागू करणे अशा काही प्रमुख मागण्या स्थानिकांकडून पुढे येत आहेत.